सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेत गुलाबराव पाटील यांना स्मृतिदिनी अभिवादन. सहकार तपस्वी माजी खासदार महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचे माजी अध्यक्ष जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी अध्यक्ष स्वर्गीय गुलाबराव पाटील यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष मानसिंगराव नाईक, बँकेचे संचालक आमदार सत्यजित देशमुख, पृथ्वीराज पाटील, माजी आमदार मोहनराव कदम, संग्रामसिंग देशमुख, वैभव शिंदे, तानाजी पाटील, राहुल महाडिक, बाळासाहेब होनमोरे, मनसूर खतीब यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. आज सकाळी काँग्रेस कमिटी सांगली मार्केट कमिटी व पृथ्वीराज पाटील यांचे यशोधन सेवा व संपर्क कार्यालयात प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. विविध ठिकाणी झालेल्या अभिवादन कार्यक्रमात मानसिंग उद्योग समूहाचे संस्थापक जे के बापू जाधव, माजी संचालक बाळासाहेब गुरव, मार्केट कमिटीचे संचालक Jaywant Nalawade, M D Shivajirao Wagh, Ruturaj Patil, advocate Virendra Patil असे मान्यवर आदी उपस्थित होते.